वाळवा तालुक्यातील शिरगाव येथे क्रांतीमाता लक्ष्मीबाई यांचे शैक्षणिक स्मारक व्हावे असे वैभव नायकवडी यांनी प्रतिपादन केले आहे. क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी विद्यालयाच्या भूमिपूजन समारंभात ते बोलत होते. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. माजी पंचायत समिती सदस्य गजानन पाटील यांनी विद्यालयाच्या इमारतीसाठी आपल्या शेतीतील 1 एकर जागा दिली आहे. वैभव नायकवडी व नंदिनी नायकवडी यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. नागनाथ अण्णांचे नेहमी स्वप्न असायचे की मुलांना चांगले शिक्षण मिळावे म्हणून शिरगावमध्ये शाळा सुरू करण्याचे त्यांचेही स्वप्न सर्व गावकऱ्यांनी प्रेरणेतून पूर्ण केले. क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या विचारांचे स्मारक हे विद्यालय होईल असे प्रतिपादन वैभव नायकवडी यांनी यावेळी आयोजित सभेत बोलताना केले.
नोकरीच्या निमित्तानं कुठून जायचं, त्याचबरोबर आईसाहेबांनी सुद्धा त्यावेळेचं एकूण राष्ट्रीय राजकारणाचं वातावरण जे होतं दिल्ली आणि कलकत्ता, ते डोळ्यानं पाहिलेलं होतं आणि त्यामुळं शिक्षण हे खूप महत्वाचं आहे, शिकलं पाहिजे ही त्यांची धारणा असायची. त्यामधूनच अण्णासाहेब घडले. अण्णांचा एकूण आपल्याला माहिती आहे सगळ्या गोष्टी. तेव्हा आईसाहेबांच्या नावाचं हे स्मारक होत आहे, ते अधिक चांगले आणि दर्जेदार शैक्षणिक गुणवत्तेच्या दृष्टीने होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया आणि आईसाहेब.